पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विरोधात आंदोलन केल्याप्रकरणी नागपूर पोलिसांनी महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेसचे अध्यक्ष कुणाल राऊत यांना अटक करून 3 दिवसांपासून पोलीस ठाण्यात ठेवले आहे. ही दडपशाही असून राऊत यांच्या अटकेच्या निषेधार्थ पुणे शहर युवक काँग्रेसच्या वतीने टिळक रस्त्यावरील SP college चौकात रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. युवक काँग्रेसचे शहराध्यक्ष राहुल शिरसाट, प्रदेश सरचिटणीस प्रथमेश आबनवे, पुणे शहर प्रभारी तारिकभाई बागवान, प्रदेश सचिव वाहिद निलगर, चंद्रशेखर जाधव, शहर उपाध्यक्ष स्वप्नील नाईक, सरचिटणीस सुजित गोसावी, विधानसभा अध्यक्ष आशुतोष जाधवराव, प्रसाद वाघमारे, ऋषिकेश विरकर, अजित ढोकळे, केतन जाधव, उपाध्यक्ष मुरली बुधाराम, रुनेश कांबळे, पवन खरात, ऋत्विक शिंदे, सिराज शेख, साहिल मोमीन, इस्राईल मोमीन, मुन्ना शेख आदी पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. भारत सरकारच्या योजनांचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी जनतेच्या पैशाची उधळपट्टी मोदी सरकार करत आहे. हे करताना भारत सरकारऐवजी मोदी सरकार अशी प्रसिद्धी केली जात आहे. यावर आक्षेप घेत जाहिरातींमध्ये मोदी सरकार शब्द वापरण्याविरोधात कुणाल राऊत यांनी आंदोलन केले. त्यांच्यावर आकसपणे आणि दडपशाही मार्गाने कारवाई करून अटक केली. पोलिसांनी तातडीने कुणाल राऊत यांची सुटका करावी, अन्यथा राज्यभर तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येईल, असा इशारा यावेळी युवक काँग्रेसच्या वतीने देण्यात आला आहे.
पुणे शहर युवक काँग्रेसतर्फे खरं तर जनतेनं जनतेच्या करातून मेहनतीनं कमवलेल्या पैशातून कर भरलेला असतो आणि त्या कराच्या पैशातून केंद्र सरकार जर स्वतःची जाहिरात करत असेल, भारत सरकार की मोदी सरकार, हे कुणाला योग्य वाटतंय बघा. तर भारत सरकारच्या जाहिरातीवर मोदी सरकार लावणे आणि स्वतःची जनतेच्या पैशातून स्वतःच्या जाहिरातीसाठी लूट करणे याचा धिक्कार करण्यासाठी आमचे प्रदेशाध्यक्ष कुणालदादा राऊत यांनी आंदोलन केले. आकसपोटी त्यांना तुरुंगात डांबण्यात आले. तर युवक काँग्रेस इथं थांबणार नाही. हा संघर्ष जोपर्यंत जनतेला न्याय मिळत नाही, राहुल गांधींच्या विचारात जो न्याय पाहिजे तो आम्हाला न्याय मिळत नाही, तोपर्यंत युथ काँग्रेस थांबणार नाही.
भारतीय राज्यघटनेनुसार भारत सरकार किंवा इंडिया गव्हर्नमेंट हे दोनच शब्द योग्य आहेत. मोदी सरकार नावाचा असा कुठलाही शब्द नाही. त्यामुळे आमच्या प्रदेशाध्यक्षांनी जी कृती केली आणि भारत सरकारचे जे बोर्ड लावले ती अतिशय योग्य कृती आहे. ही महाराष्ट्रात नाही, देशभर होणार आहे. सगळीकडे भारत सरकार आणि इंडिया गव्हर्नमेंट हेच नाव दिसलं पाहिजे. त्यांना झालेल्या अटकेचा आम्ही युवक काँग्रेसतर्फे निषेध करतो आणि हे आंदोलन महाराष्ट्र पातळीवर, देश पातळीवर या भ्रष्ट मोदी सरकार विरुद्ध कायम चालू राहणार आहे.
सरकार, केंद्र सरकार ज्या पद्धतीने स्वतःची ॲडव्हर्टाईज करत आहे, जनतेच्या करातलं जी स्वतःची ॲडव्हर्टाईज करत आहे, मोदीपेक्षा भारत मोठा का मोदी मोठा, हाच सवाल आमचे महाराष्ट्राचे अध्यक्ष कुणाल राऊत यांनी विचारला आणि त्यांच्या पोस्टरला काळं फासण्यात आलं. त्यांनी फक्त एवढंच विचारलं की भारत मोठा का मोदी मोठा? ह्याच प्रश्नाचं उत्तर त्यांना विचारण्यासाठी आज त्यांना 3 दिवस तुरुंगात टाकून ठेवलेलं आहे. त्यांची अजून सुटका करण्यात आली नाही. ह्याच पद्धतीने जर ते जर हुकुमशाही जर महाराष्ट्रात जर चालू झाली तर त्यांचा ह्याच पद्धतीने आम्ही निषेध करून महाराष्ट्रात अजून आक्रमकपणे आंदोलन करू.